बोयाक धरून येडल्यान कसो असता तो सालपाटा इशाड बघ असला असा. तर नमस्कार मित्रांनो, मित्रांनो मी तुमचा लाडको gabitmanus माझ्या युट्यूब चॅनल तुमचा पुन्हा एकदा सरचं स्वागत करतोय. मित्रांनो आज झांगडा गावचो दुसरा दिवस असा आणि सगळी घराकडे तयारी करून ठेवलेली असं मस्तपैकी कौल बिल भरला, पाणी बिणी सगळं काय लागा हात त्याला ते सगळी भरलेली असं डबे फाबे हे काय सगळा भरलेला व्यवस्थित. आता फक्त पेट्रोल भरूचा सामान जमा. आता पेट्रोल वेट्रोल भरून झालं काय आमचा टाइम झालो का आम्ही चाललो म्हणजे सामान जमा म्हणजे दर्यात जातलो. तर चला तर आज बघ्या काय गावतं आणि कितके बाहेर आज जातलो ते, कारण होडी बऱ्याच जणांना मासे गावले. आमका काल चार मासे गावलेले असत, आज बघ्या आमका कितके गावतात ते समजला मग. चला तर
मित्रांनो इल्लेलो असो आज आम्ही आणि कालच्यापेक्षा आज वारो आणि जामच डुलायचा कायच्या कायच करता. आज वारो ताड असावा दुपारचो समजला मा. जाऊ इल्लेलो असो आम्ही. आता बघूया आजही काय गावतो. आज धड व्हिडिओ काढून गावात नाही गावात, कारण वारो नाही आम्हा या काय जामच लागता.
तर मित्रांनो आता आमचं मारून बिरून चाललेला असा आणि सबन भिजवून टाकले आहे काय कपडे बिपडे सगळा वला झालेला असा. हे डबे आता आता जेवच्या नाही समजला मा रोजच्या सारखे वारोय लागता आज बेफाम
कसे कुडकुड कुडकुड कुडकुडो येलो कुडकुडो
थंडी असतली सगळा फुगत आणि तोफ या डबे जेवण फावण सगळं हाडलेला असा जबरदस्त व्यवस्थित. ताटा बशी फाशी काय काय खंय ते खालती आहे तुका याच्यात देऊ ताटात.
बरं थोडं मी का थोडं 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 झाडू सांग एकदमच लागतो
हा तुझा काय नाही मी तू झाला
आणि बस.
सगळा सगळा झाला वाला ते लुंगी आणि मग जेवण दुसरे कोणतं मस्तपैकी जेवच्यानी बाया काय काय दिला डब्या भात भातेश्वर हा सगळे ती बल्या बिला इल्लेले असं समजले मा इथे ते सगळी ती झांगडा करी हा सगळे इसवणा गेले इसवण मासेमारी. आज बघ्या कितके गावतात ते हा इसवण
जास्ती गावाने सांगा.
आज जास्त काल चारच गावले, आज बघ्या कितके गावतो. बाबा हा डब्यात होते कढी
आम्ही इसवण खातो.
कडी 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 वास परमाळ तोंडा फुटला पाणी.
इसवण कडी, इसवण कडी.
इसवणाची कडी म्हण. इसवण शपडे कडलो इसवण बाबा घे.
पाण्यातली केव्हा ट्रिप काढल्या तुम्ही जेवची पाण्यात जया
ते सर जेवची माझ्यात खेरीजा
सुकाडर कोण
दर्यात हॉटेला फाटेलात कोण आहे जे ऐसे घरानी फारानी पण ह्या असा दर्या जेव्हा असो नैसर्गिक वारो जबरदस्त आणि असा पाळण्यात नित ऐसा डुलत डुलत जेवण वाया.
घरात कोण आहे
आणि हे इसवणाची कापा तळलेली असत, त्यातलं मी या घेतोय बाबा घे धर. घे. या दे. या दे. मित्रांनो मस्तकच जेवण ह्या बघ आमचा दर्यातला.
दोन वेळा
आणि आता मस्त वय जेयतलो पतळून दितलो निजान दितलो समजला मा. आज बागी वाढताना कितके गावतात ते तवसर आता जेयतय मी पण पाणी सुटता इसवण तो बाबा घेतला बाबा डब्यातच जेयतलो तेव्हा असेच जेयत डब्यात कितले तर
पूर्वीचा जेवण
पूर्वीचं जेवण त्याच्यात सवय असा त्याच्यात पोलसूनच्या आणि त्याच्यातच जेवचे. चला तर तर मित्रांनो जेवण मिळून झालेला असा समजला. आणि हे कसा भिजाचा भिजाचा असता त्याच्यामुळे माझं एक एक्स्ट्रा पग हाडलेलोच असता कपड्यांचो. नाहीतर रातभर वलो रामान हे जर कुडकुडणी सबन जास्त जातली जीवाची.
आमचो एसी रूम
म्हणून ह्या मी कसो सगळा माका काय लागणार हत्यारा डबल टिबल हत्यारा घेऊन ठेवलेली असता.
तो रूम आमचो रूम होतो.
ह्या उसा सुद्धा हाडलेला असा निजाक याचा फुगाय होता म्हणजे सगळी सोय जाती सगळा केलेला असा. आणि आता सर फक्त ती माझी चादर भिजली फाटी घालूची
ह्या रूमाक भाडा नाही. फरक काय झालं लुंगी असं
त्याच्यामुळे आणि तरी मोठासा काय नाही
ना टोपी
लुंगी फांगी असाच ह्या का
माझी टोपी
ही टोपी ती होई तर ती असा माकड टोपी ती बाबाची. बाबा एक टोपी दिले का झाला बाबा कमी लागणार. आमची ही लुंगी भाई जिंदाबाद.
आमचा काय ना आम्ही उघडे राहतो.
हे टोपीची काय गरज नाही त्यामुळे ह्या हाल ठेवते. आणि आता मी हा सगळा माझा पतळून घेतो व्यवस्थित.
जाळ मा काम झाला असो. ह्या दाळूच्या नी ह्या असा आधी गोंतो घालते पुढे ना ह्या वला.
पलंग.
तेव्हा तर असले लोक काय करत हे पोरकट वाटल्यानंतर काहीतरी हुशार तेव्हा तर ते खंय गावात थंय ते असल्या बारीक सारीक एका फळीर तर फळीर निदान दीत.
हो.
तेव्हा तर जाम कठीण धंदो.
ह्यो आमच्या ह्यो आमचो पलंग हो बघ.
तो बाबा तेव्हा
ह्यो पलंग आमचो आम्ही ह्याच्यावर.
चाललेला असा. आणि हे बॅटरी के फॅटरी के मात ठेव मोय काय मलपेकार माहिती असं तुमका केव्हा येतात खायच्या टायमार, पण त्यांनी काय ऐकणार नाही. ती गोष्ट अलग हा. पण शेवटी हत्याऱ्यात ठेवू बॅटरी खुशीक सगळा ठेवा. तर असा पतळाला असा तर नीट तर समाधा. तर मित्रांनो आता निदान बिदान झालेला असा. नऊ वाजले, नऊ नऊ सव्वा नऊ वाजले. तर वडचो टाइम झालेलो असा. आता वडपाक घेतलेला असा मला बाबा. आता काय गावता ह्या आता बघूचा असा. आज दुसरो दिवस असा आमचो जांगडाचो, त्याच्यामुळे आता दुसऱ्या दिवशी काय गावता बघ्या. काल तर चार नऊ गावले होत बरे, आज खण टाकून भरून तर पण भैया काय गावता आता. तर मित्रांनो खूप वागताना काय किती बारा काय तेरा झाली आणि एक मासो दिसलेलो असा कोयण्या जाता हो आडो असा मोठो. फाटीरो बाय फाटीरो कोयण्याक बोयाक धरून येडल्यान कसो असता तो सालपाटा इशाड बघ असला असा. शाबास. तीन साडेतीन किलोच्या बाहेर. हा
मोठं
चार पाच किलो, चार एक किलो जात
गावाकडनं
फुल्ल ओढून धरून पीळ घातले माझ्या रीती आता कोयणा
आठ राहू.
सोड आड येता हा वाडा गिरे गिरे आहे मोठो. बाबा उठाय पुढलं थोडे उठाय मोठो चल. इतक्या वागता आणि तेरा काय कितकी जाळा झाली तेरा काय निघतोय रो पहिलोच. लाड बाबा वाट चल हैसून आड चालू कर हैसून तरी. शाबास बरं मोठो असा दे सोडले पॉईंट पाच एक किलोच्या वरती. हे पहिले बांगडे इले थोडेसे, हे पहिलो दिसू हे सर ठेवूया पळीयर मिरत गेलो व्यवस्थित. चले जोडे कुठे चल ला वडू आता परत चल अडचण.
तर मित्रांनो आता वळून बिडून चाललेला असा आहे. मध्ये अचानक कधी लो पाऊस जाम, त्याच्यामुळे व्हिडिओ खायचो आणि काय खायचा कपाळ जोमात काय बोला उपयोग नाही. खंयसर खणीत फाणीत खेच्यात पाऊस लागता केव्हा काय आहे काय काय टाइम बिम काय नाही. खायचा सपलो हा त्याचो म्हणजे हा तरी लागतच असा सरनात ना अजून जामच इलो काय सगळं फुगवून टाकल्या भिजायल्या सगळं. आणि मित्रांनो आज नेट असा काय नाही, एकच गावलो तो असा मोठो हा पाच एक किलोचो असा माझा मोठो हा मासो गावलो तो. आणि थोडेसे बांगडे असतात दहा पंधरा वीस एक वीस पंचवीस बांगडे असतात. आणि तसा काय मोठा रिपोर्ट नाही असा. आणि मित्रांनो आजचो ह्यो असो होतो आजचो दिवस दुसरो. तर जर मित्रांनो ह्यो जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक बी करा, कमेंट फामेंट करा, घंटा फंटा विसरा नका. आणि माझ्या युट्यूब चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब मात्र करू विसरा नका. आता भेटाय असेच नवीन नवीन पुढच्या व्हिडिओ. तसं आता टाटा बाय बाय, धन्यवाद.